विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने शनिवारी जगाचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांचे अयोध्या मंदिरातील जी मूर्ती ज्यांनी घडवून निर्माण केली आहे ते महान शिल्पकार माननीय श्री योगीराजजी यांचा शनिवारी सोलापूरच्या पुण्यनगरीत आगमन झाले. शहरातील हुतात्मा स्मृती मंदिरात त्यांचे व्याख्यानाचे कार्यक्रम पार पडले. यावेळी शेकडो रामभक्त व सोलापूर शहरवासी आवर्जून उपस्थित होते. याप्रसंगी विश्व हिंदू परिषद बजरंग दल कार्यकर्त्यांच्या हस्ते श्री भगवद्गीता भेट देण्यात आली. या व्याख्यानात श्री योगीराज यांनी आपला अयोध्यापर्यंतचा प्रवास याविषयी कथन केले.
बैठ के सिर्फ ऐसे देखता था मैंने, मेरा काम कैसा हुआ है, लोग कैसे ले गए, सिर्फ यही सोचता मेरा। मगर उस वक्त मेरे को एक समय पे ऐसा लगा ये मेरा काम नहीं है। और मेरे साथ उस वक्त दो तीन लोग थे, उनके साथ ये बात कर रहा था, ये ऐसा लग रहा है मेरा काम नहीं जैसा दिख, मेरा काम जैसा नहीं दिख रहा है, पता नहीं मेरे को कैसा ऐसा क्यों हो गया। मेरा मानना था पहले से ही ये बनवाता है, शायद उन्होंने बनवाया हमको, हमारा दिमाग में से वो निकाल दिया। और अभी अभी भी मैं जल्दी भूल जाता हूँ, मैं भूल जाता हूँ, मैंने बनाया, मगर आप लोग सब बुला के बुला के बात करते रहते हैं, थोड़ा थोड़ा याद आता है। नहीं।
सोलापुरात श्री योगीराज यांचे आगमन झाल्यानिमित्त त्यांचे दर्शन घडवून सर्व रामभक्त तृप्त झाले आणि साक्षात रामलल्लांचे दर्शन घडल्यासारखे वाटले, असे सांगत बजरंग दल शहर संयोजक रवी बोल्ली यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जय श्रीराम. मी श्रीराम भक्त रविकुमार राजय्या बोल्ली, विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा सहसंयोजक म्हणून जबाबदारी आहे. योगीराजजींना भेटून त्यांच्या पायावर पडून डोळ्यातनं आम्हाला अश्रू येतोय रामभक्तांच्या. आम्हाला असं वाटत होतं की आम्ही अयोध्येला जे गेले नाही, पण रामचंद्रानेच आम्हाला इथे दर्शन दिलं, त्यांचे हात डोक्यावर घेतलं, त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलं आणि आम्ही त्यांच्या पायावर आशीर्वाद घेऊन डोळ्यातनं आनंद अश्रू येत होता. त्यामुळे मित्रांनो, मनापासून पुन्हा एकदा सांगतो, मनापासून हृदयापासून प्रभू रामचंद्रांचा आपण भक्ती आणि श्रद्धा केल्यास आपल्याला प्रभू रामचंद्र सदैव आशीर्वाद देतात. ही घडलेली घटना आहे. जय श्रीराम.